नमस्कार, वेगवान मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक महत्वाची ब्रेकिंग बातमी आहे पोलिसांसंदर्भात. पोलीस उपनिरीक्षकांनी लाच घेतलेली आहे. सिन्नर तालुक्यातली ही बातमी आपण वेगवान मराठीवर बघताय. अशाच महत्वाच्या बातम्या जर आपल्याला हव्या असतील तर आपण वेगवान मराठीला पहिले सबस्क्राईब करा, कारण आमचा व्हिडिओ गेल्यानंतर आपल्या लक्षात राहणार नाही. बातमी जाणून घ्यायची, आमचे प्रतिनिधी किरण कुमार आवर यांचा अपडेट आहे. वेगवान नाशिकवरून ही बातमी आपल्याला मिळते आहे. नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर पोलीस स्टेशनचे, म्हणजे सिन्नर MIDCचे जे पोलीस उपनिरीक्षक आहे त्यांचं नाव आहे राजू पाटील. वय त्यांचं 42 आहे. 1 लाख रुपयाची लाच स्वीकारताना त्यांना नाशिकच्या अँटी करप्शन ब्युरोनं पकडलेलं आहे. आणि सांगायचं तात्पर्य, ही लाच कशासाठी घेण्यात आली? तक्रारदार यांच्या मुलाविरुद्ध जो गुन्हा दाखल करण्यात आला होता त्याची PCR मागणे आणि लवकरात लवकर जामीन होण्यासाठी केस कच्ची करणे या संदर्भामध्ये ही लाच मागण्यात आली होती. 23 नोव्हेंबर 2025ला 1,60,000 रुपयाची लाचेची मागणी करण्यात आली. त्यानंतर तडजोडी अंती 1 लाख रुपये देण्याचं ठरलं आणि 24 नोव्हेंबरला सापळा रचण्यात आला. नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अगदी शिताफीनं हा सापळा रचून त्यांना या चक्रव्यूहामध्ये अडकवलं. कारण सापळा अँटी करप्शन ब्युरो अशा पद्धतीनं रचतं की त्याचा कोणालाही थांगपत्ता लागत नाही. त्यामध्ये जर तुम्ही लाच घेतली तर निश्चितपणे यामध्ये अडकतात. सिन्नर तालुक्यातल्या MIDC police स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राजू ब्रिजलाल पाटील हे गळाला लागलेले आहेत. ही मोठी बातमी वेगवान मराठीवर आपण बघताय. सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पटकन आलाय किंवा तुम्हाला अपडेट कळालाय म्हणून लाईक करा.